रोटरॅक्ट क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊन फिनिक्सचा पदग्रहण सोहळा मंगळवारी संपन्न झाला. दोन हजार चोवीस पंचवीसच्या क्लब अध्यक्षपदी प्रेरणा जाधव, सेक्रेटरी म्हणून अनुष्का शिंदे, जॉईंट सेक्रेटरी म्हणून त्रांबाडिया तर ट्रेझरर पदावर नेहा शिंदे गवळी यांची निवड झाली. युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या उपस्थितीत या मंडळींनी पदग्रहण करून आगामी वर्षात समाजोपयोगी कामगिरी करण्याची ग्वाही दिली. रोटरॅक्ट क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊन फिनिक्सच्या नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा मंगळवारी झाला. या कार्यक्रमाला युथ आयकॉन कृष्णराज mahadik, रोटरॅक्टचे प्रांताध्यक्ष निखिल चिंडक, Kolhapur विभागाच्या प्रमुख भाग्यश्री सारडा, रोटरी युथ सर्व्हिसचे संचालक विकास राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. मावळते अध्यक्ष अखिलेश जाधव, सेक्रेटरी विनोद जाधव यांनी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील कार्याचा आढावा घेतला. या वर्षात एकशे ऐंशीपेक्षा अधिक विविध प्रकल्प राबवल्याचं जाधव यांनी सांगितलं. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील अध्यक्षा म्हणून प्रेरणा जाधव, सेक्रेटरी पदावर अनुष्का शिंदे, जॉईंट सेक्रेटरी म्हणून श्री त्रांबाडिया, ट्रेझरर पदावर नेहा शिंदे गवळी यांची निवड झाली. या सदस्यांनी पदग्रहण केलं आणि आगामी वर्षभरात विविध सामाजिक उपक्रम राबवून प्रभारी कामगिरी करण्याची ग्वाही दिली. रोटरीच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. आरोग्य क्षेत्रातही रोटरीचा सहभाग मोठा असतो, असं युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. Rotary club of Kolhapur mid town फिनिक्सचे नूतन पदाधिकारी येणाऱ्या वर्षात उत्तम कामगिरी करतील अशी अपेक्षा कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केली. यावेळी रोटरॅक्टचे माजी प्रांतपाल अनिकेत जाधव, भावी प्रांत अध्यक्ष हर्ष शिंदे, रोटरीचे माजी अध्यक्ष अनिकेत अष्टेकर तसंच रोटरॅक्टचे सदस्य उपस्थित होते.